शुक्रवार बारा एप्रिल. संत योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू गालिलाच्या म्हणजे तिबिरियान समुद्राच्या पलीकडे गेला. तेव्हा मोठा लोकसमुदाय त्याच्या मागोमाग चालला, कारण आजारी लोकांसाठी जी चिन्हे तो करीत असे ती त्यांनी पाहिली होती. येशू डोंगरावर जाऊन तेथे आपल्या शिष्यांसह बसला. यहुद्यांचा वल्हांडण सण जवळ आला होता. तेव्हा येशू दृष्टी वर करून आणि आपल्याकडे मोठा लोकसमुदाय येत आहे असे पाहून फिलिपाला म्हणाला, यांना खावयाला आपण भाकरी कुठून विकत आणाव्या? हे तर त्यांनी त्याची परीक्षा पाहण्याकरता म्हटले, कारण आपण काय करणार आहोत हे त्याला ठाऊक होते. फिलिपाने त्याला उत्तर दिले, यांच्यातील एकेकाने थोडे थोडे घेतले तरी दोनशे रुपयांच्या भाकरी पुरणार नाहीत. त्यांच्या शिष्यांपैकी एक जण म्हणजे शिमोन पेत्राचा भाऊ आंद्रेया हा त्याला म्हणाला, येथे एक लहान मुलगा आहे, त्याच्याजवळ जवाच्या पाच भाकरी आणि दोन मासळ्या आहेत, परंतु त्या इतके इतक्यांना कशा पुरणार? येशू म्हणाला, लोकांना बसवा. त्या ठिकाणी पुष्कळ गवत होते. तेव्हा तेथे जे सुमारे पाच हजार पुरुष होते ते बसले. येशूने त्या भाकरी घेतल्या आणि आभार मानल्यावर बसलेल्यास वाटून दिला. तसेच त्या मासल्यातून सुद्धा त्यास पाहिजे तितके दिले. ते तृप्त झाल्यावर त्यांनी आपल्या शिष्यास सांगितले, काही फुकट जाऊ नये म्हणून उरलेले तुकडे गोळा करा. मग जेवणाऱ्यास पुरे झाल्यावर त्यांनी जवाच्या पाच भाकरीचे उरलेले तुकडे गोळा करून बारा टोपल्या भरला. तेव्हा त्याने केलेले चिन्ह पाहून ती माणसे म्हणू लागली, जगात जो संदेष्टा येणार आहे तो खरोखर हाच होय. मग ते येऊन आपणास राजा करण्याकरिता बलजबरीने धरण्याचा बेतात आहेत हे ओळखून येशू पुन्हा डोंगरावर एकटा निघून गेला. चिंतन. जीवन देवाकडून येते आणि मिळालेल्या जीवनाला धरून इतर देणग्यासुद्धा देवापासून मिळतात, ज्यामध्ये श्रद्धा, आशा व प्रीती आदी देणग्यांचाही समावेश आहे. म्हणून देवाकडून मिळालेले जीवन शाश्वत, चिरकाल व अविनाशी आहे. आजच्या पहिल्या वाचनात आपल्याला दोन गट दिसतात. एक गट स्वतःला धर्माचे रक्षण करण्यासाठी देवाने निवडलेले असे स्वतःविषयी समजून असलेला शास्त्री पुरुषांचा गट होय, तर दुसरा प्रभू येशूच्या शिष्यांचा गट. प्रभू येशूने जे उदाहरण देऊन त्यांना शिकवले होते तसे स्वतःच्या जीवनाद्वारे उदाहरण देऊन शिष्य सुवार्ता प्रचाराचे कार्य प्रभावीपणे करत होते.
पहिल्या गटामध्ये सर्वच गैर किंवा वाईट वागणारे नव्हते, तर निकोदेमस आणि गमालिएलासारखे अनुभवी, समंजस, निरागस व सुज्ञ लोकही होते. म्हणून आपण करत असलेले कार्य जर खरोखर ईश्वराचे कार्य असेल तर आपल्या कार्यात विरोध आणि अडथळे आल्यावर आपण काळजी करू नये, कारण परमेश्वर आमच्या बाजूने असल्याने आम्ही आमच्या विरोधकांवर नक्कीच विजय मिळवू यात तीळ मात्र शंका नाही. पुनरुत्थानाच्या पहिल्या आठवड्यात आपण प्रभू येशूच्या विविध दर्शनांवर मननचिंतन केले. आता पुनरुत्थान कालातील उर्वरित आठवड्यांमध्ये ख्रिस्त सभा आपल्यासमोर ख्रिस्ताचे आत्मप्रकटीकरण सादर करते. आजच्या शुभवर्तमानामध्ये त्याने जे पाच हजारांना जेवू घातले ते पुढे त्याच्या शरीराचे व रक्ताचे खरे खाद्य व खरे पेय होण्यासाठी केलेले आत्मप्रकटीकरण होय. तसेच ह्या चमत्काराद्वारे येशूने दाखवून दिले की चमत्कार करणारा देव होता, कुणी मानव नव्हता, आणि म्हणून तो प्रेषितांना स्वतःच्या कौशल्यांवर आणि चातुर्यावर अवलंबून न राहता दैवी सामर्थ्यावर विसंबून राहावे असे सांगतो.